नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान, गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. गुरु ग बहिणी चला ग जाऊ अंबा माझी जाऊन पाहू. गुरु ग बहिणी चला ग जाऊ अंबा माझी जाऊन पाहू. हळदी कुंकू वाहू मान पान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. परसुमुराळी आला घरी कवळ्या साज अंगावरी. परसुमुराळी आला घरी कवळ्या साज अंगावरी, कवळ्या साज अंगावरी. माळ परडी माळ परडी घेऊन यावान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. चला ग साऱ्या सुवासिनी ओवाळूया अंबाराणी. चला ग साऱ्या सुवासिनी ओवाळूया अंबाराणी, ओवाळूया अंबाराणी. करू आरती करू आरती भक्ती या भावान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. भक्त तुझे येतील ग गाणं तुझ गातील. भक्त तुझे येतील ग गाणं तुझ गातील ग, गाणं तुझ गातील ग. दिलदान दिलदान देवीला पावन अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. गाणं गाते आनंदान अंबाबाईच्या नावान. गुरु ग बहिणी चला ग जाऊ अंबा माझी जाऊन पाहू. गुरु ग बहिणी चला ग जाऊ अंबा माझी जाऊन पाहू.
हळदी कुंकू वाहू मान पान अंबाबाईच्या नावानं. गाणं गाते आनंदानं अंबाबाईच्या नावानं. गाणं गाते आनंदानं अंबाबाईच्या नावानं. अंबा माता की जय. धन्यवाद.